तरी मांग्या तुंग्या जत्रा एकदम जबरदस्त मित्रमंडळी, हे देखू शकतात. राम राम मित्रमंडळी, जय आदिवासी. आणि आज धमाकेदार व्हिडिओ होणार, कारण की आम्ही चालणार आज जत्रा, मांग्या तुंग्या जत्रा. तर पूर्ण व्हिडिओ देखा. आमने पोशाचा हाऊस ते असाला श्याम सोडा आणि पहिलं जत्राली जाऊ आणि फिरायला येऊन सकाळ ते असाला श्याम वाटलाय देऊ. तोपर्यंत आपला चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जाऊ दे गड्या, तुम्ही काय सबस्क्राईब करताच नाही, इथला व्हिडिओ देखतास पण तुम्हाला सांगिनी फायदा नाही. सबस्क्राईब करा ना वात करा, नाही तर राहू द्या. एवढा पाच पाच दहा दहा हजार व्ह्यूज जाता आणि ते म्हणून तुम्ही दहा वीस लोक सबस्क्राईब करता फक्त बस. ज्याला सबस्क्राईब करा ना त्या पटापट ठोकी द्या. आणि चला आता पटकन निघू, आम्ही अर्धा रस्ता मोयचं आणि आता पटकन निघू जत्रा. Okay bye. तरी आता आम्ही मागे तुझी पोची घ्याव आणि जत्रा ही गय आता समोरच. तरी आम्ही ग्याव जत्रा, मग गाडी पार्किंगला लायती ती आणि आता जा आता जायचं जत्रा मग फिरायला. या देखा लहान पोऱ्यासाला एकदम सुपर कार छोट्या छोट्या. या देखा पुऱ्या भारी भारी बावल्यात टेडी सांगता म्हण या असाला आमनी सुबांगी सांगता एकदम भारी भारी सुपर. या टेडे मेडे आहेत आम्ही सुबांगी सांगे राहिना काय काय नाही टेडी, हा टेडी या टेडी. चला पुढं. एका कित्थल मोठल बावला एकदम जबरदस्त. जत्रा म्हणजे जास्त करी या जे ई राहणार मतदानसाठी स्पेशल माहिती.
शेतकरी कामगार कष्टकऱ्यांना सोबत आपण घेऊया घेऊया घेऊया.
या एकदम बेस्ट फुगा सुपर मस्त थंडगार थंडा पेतास तर काय खावा ना तिथं थंडा बिंडा कुछ नाही, काय फिराना नुसता फक्त जोका फिराना. चला मग जोका सारा तर आमनी सुबांगी सारा काहीच नाही आऊस, फक्त जोका बसाने आऊस. आता या अंग इंद्रात तड जायचं आणि या साला बसाडी देव थोडा. या राहणार पोऱ्या कुदी दनादन एकदम जोर मग पुरा मजा लुटी राहणार या. आणि या गोन नारद मस्त स्पेशल आता बसा ना, आता झोका सांगा हा बसा ना. चला आता येऊन बसाड देऊ याला. देख रेल्वे एकदम बेस्ट. लहान पोऱ्या साला कार बसाला एकदम भारी. तरी आमना सबस्क्राईब भेटणार स्पेशल रोज देखा कायमस्वरूपी आपला व्हिडिओ आपला सबस्क्रायबर.
गाईज गाईज माझा पण चॅनल आहे आणि अहमद कुवर म्हणून चॅनल आहे, त्या चॅनलला सबस्क्राईब करा गाईज.
हा मराठी का
आपला कोकणी एक ब्लॉग
कोकणी ना, कोकणी चॅनल आहे तर नक्की देखा ना चॅनल बी.
मांगीतुंगी पण चॅनल आहे गाईज.
हा हा तर नक्की देखा ना. आणि आपल्या चॅनलला बी सबस्क्राईब करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा सबस्क्राईब करा जोडीदार ना. चला आता तिकीट फाडले हो, सत्तर रुपये तिकीट आहे. तर चला आता तिकीट वगैरे काढू आणि झोका बसू. तरी खतरनाक स्पीड मध्ये चालू झोका, खूप मजा लुटी राहणार लहान मंडळी, एकदम एन्जॉय. तरी मांग्या तुंग्या जत्रा एकदम जबरदस्त मित्रमंडळी. हे देखू शकतात ड्रोन शॉट एकदम वरणी. हे देखा पब्लिक या आमच्या शुभांगीशी बसल्यात पुढल्या पानाम आणि मग मागल्या पानाम दोन दोनच जण बसायला ना, त्यामुळे एकदम जबरदस्त. कोटंग मंदिर आहे अवट समोर मोठं मंदिर आहे आणि जबरदस्त वरणी ड्रोन शॉट. हे देखा एकदम खतरनाक कोटंग पाहणं आहे. आणि समोर माग्या तुंग्या दिशी आहे ना. आणि जत्रा समोर हे काय पूर्ण रस्ता दरी जत्रा टोटल. आणि या देखा पाहणा में एन्जॉय करा एकदम जबरदस्त पब्लिक. एकदम गजब सीन जबरदस्त. तर या देखा आमने शुभांगी दुसरा आहे मग आणि मग एक टाइम बसलो आणि जत्रा मांग एकदम जबरदस्त मजाही राहिली. ताऊ कसं वाटलं? मस्त वाटलं. आता आम्ही शुभांगी शाही बसायला चालणार गोल चक्कर. हे देखा ते बशी नाही आता. तर या देखा आमने शुभांगीशी बसण्यात ये मग गोल चक्कर मग मजा लुटाला. हे देखा आता एक कानी व्हायला लागी इकडनं साईडला आणि आता जोर धरीन फिरायला एकदम खतरनाक. हे देखा स्पीड धरणी दिदो एकदम जबरदस्त करे आणि गोट पुरा खतरनाक फिर डायरेक्ट. हे देखू शकतास जबरदस्त. आणि त्या तिकडे बी एकदम जबरदस्त फिराय ना स्पीड मग. आणि या देखा खतरनाक आहे इथं. चक्कर येवा नाट पण मग बसणार नाही मग पुरा चक्कर येवानी गोठ आहे मग. पण आमची शुभांगी लावस होती बघा बसल्या त्या बी आणि खतरनाक चालू होत अट. हे देखा एक सारखा गोल गोल फिर पण पुरा चक्कर येत्या ये मग. हा तर एकदम खतरनाक भाऊ ये मग डायरेक्ट पडी जाव आणि गोठ अशा वाटे डायरेक्ट. मला तर बेकार भेवा ये मग सुद्धा पुरा वर जा सीधा डायरेक्ट. तर देखा पब्लिक फुल एन्जॉय लुटी राही ना एकदम खतरनाक. अशी प्रकारे मांग्या तुंग्या जत्रा आठ तर आमना वय घ्या फिराय घ्या मस्त. तरी आमनी दिदू साईंद्रा बिंद्रा बसाय घ्या. आणि आता जायचं आम्ही जत्रा फिरायला आणि काहीतरी खावावे आमनी तावला मस्तपैकी. हे इकडे देखा बाया साला बारी बारी परस.
या देखा आमना मित्रमंडळी भेटणार एकदम ओके. हाय. हॉटेल एकदम जबरदस्त आणि भारी भारी खावाना पुरा खाव खाव जीव कराय ना आमना. या इकडं गॉगल एकदम भारी भारी. आणि आता चालणार आम्ही मंदिर मग. या देखा पाट वगैरे एकदम भारी लाकडी. या इकडे टोटल लाकडी वस्तू एकदम भारी भारी. आणि तिथं लोखंडी आणि नाश्ता पावडा वगैरे. आणि जैन धर्मना मंदिर आणि मंदिर म्हणून आम्ही देखाला. आणि अठबी जत्रा भरेल मस्त. चला आता आम्ही अननस खायले जा. तावला आणि शुभांगीला खावाड देऊ अननस. दोन अननस कितने का? हो दस वाला है. हाँ तीन दो तीन पीस. तर तीन पीस खायले जर मस्त मोठं मोठं लत एकदम भारी अननस हत. आणि मीठ बीट मारीस नाही तर ए थंडा थंडा मस्त. ते का एकदम भारी. दहा रुपयाने एक. तर आम्ही शुभांगी खाईन आणि आम्ही ताव खाईन. तर चला मित्रमंडळी अननस खावाला. आता आम्ही ना भांडाशी गलीमध्ये जायचं. भांडा देखाला भारी भारी ना भांडा लिहिलो ना. हां देखा भांडाशी गली मी घ्याव आणि भारी भारी भांडा तठ एकदम पितळ ना वगैरे तांबा पितळ. ते देखा तांबा पितळ ना भांडा. तरी बरं आता आम्ही जग देख ज कसं काय ती कितलापर्यंत ती कितीच आहे? हां साडेचारशे रुपयांचा गल्ली जत्रा मग एकदम जबरदस्त भारी भारी भांडा आणि टोटल भांडा गल्ली अठ. कोणता कोणता भांडा लेस अल अलग अलग प्रकारना भांडा अठ. तरी आम्ही हॉटेलमध्ये गोडशेवलेली दे ना. आता घर चाललो आम्ही मस्तपैकी. झालं झालं एका पब्लिक. आता आम्ही घर चाललो. खजूर एकदम लाल लाल. तरी चला आता गुल्फी वगैरे खायले जर मस्त मावा गुल्फी धर घे थंडगार हे का एक चला मावा गुल्फी मावा प्युअर मावा. चला आता प्युअर मावा गुल्फी खायले आणि मग घर निघतो आम्ही. चला मस्त पावडा गरमागरम खायले आता. पण पावडा तयार आहे ना एकदम भारी. या देखा पावडा मस्त गरमागरम आणि आता आम्ही ताव खाईन. तरी मित्रमंडळी आमना पावडा खावाय घ्यात आणि आता आम्ही तरी आता आम्ही निघजा आम्ही ताव. चला आता जाता जाता आठ निंबू सोडा पिले जा आम्ही मस्त थंडगार. तरी आपला मस्त दोन निंबू सोडा बनी राहणार. मानी तावनी गलाम रेखा मात गला जात. आणि उद्या का सोडा स्पेशल चल द्या मस्त थंडगार सोडा. तरी मित्रमंडळी आम्ही जत्रा वय गई आणि आता चाल नाव घर. चला बरं निघू.
तरी मित्रमंडळी जत्राने घरी घ्याव आणि आता संध्याकाळना सहा वाजणार. तरी खूप आनंद होईना जत्रा मी फिरनाव. एक सबस्क्रायबर भेटना मित्र, तो डायरेक्ट मला भेटायला लागणार की मी तुला सबस्क्राईब करेल आणि मी तुला व्हिडिओ कायमस्वरूपी देखू अशा, रोज व्हिडिओ देखू तुला, प्रत्येक व्हिडिओ देखू अशा सांगतो. तर त्याला भेटणं खूप आनंद होईना आणि बराच सबस्क्रायबर भे भेटणार अजून बाकी त्यासुद्धा सांगणार की मस्त व्हिडिओ राहता, काही मस्त बनाड अशा. तर तुम्हाला बी आवडव आता आपला चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा पटापट. आता आठच व्हिडिओ थांबवतो, तोपर्यंत ओके बाय.